हा, आज आपण गणिताचा संख्याज्ञान विषय पाहणार आहोत आणि संख्याज्ञान घटकामध्ये आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे आपल्याला पाहिजे. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे कोणती? एक, पहिला तर आहे शून्य, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ही जी संख्या चिन्हे आहेत याला आपण म्हणतो आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. इंग्रजीमध्ये जे आपण लिहितो त्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणतो. हे एकदम सोपं आहे. राहिला आता फक्त रोमन संख्या चिन्हे. संख्या चिन्हे म्हणजे संख्यांसाठी चिन्हे वापरतो. आता ज्यावेळेस सुरुवातीला माणूस एकमेकांमध्ये बोलत होता त्यावेळेस तो हातवारे करून बोलायचा. मग त्याला जर सांगायचं असेल की तिकडे एक हरिण आहे तर तो एक असं सांगणार, आणि हे एक तुम्ही पाहू शकता रेष आहे, म्हणून एक साठी काय वापरणार आपण? उभी रेष. त्यानंतर आणखी संख्या चिन्हांमध्ये दुसरं संख्या चिन्ह म्हणजे समजा पाच सांगायचं त्याला, तर तो असा पाच सांगेल, बरोबर? पाच मध्ये काय होत आहे? व्ही होत आहे, म्हणजे पाच साठी वापरला व्ही. त्याच्यानंतर समजा दहा सांगायचंय तर दहा सांगायचं असतील तर हे बघा दहा आहे, दहा आहेत की नाही, तर हे दिसत कसं आहे? एक्स दिसत आहे, म्हणून दहा साठी एक्स. समजलं? अशाच पद्धतीने संख्या चिन्ह तयार झाली. आणि त्यानंतर ज्यावेळेस माणूस लिहू लागला, वाचू लागला, त्यावेळेस माणसाने पुढचे पण संख्या चिन्ह तयार केले. जसं की आता दहा नंतर आता समजा पन्नास साठी एल, नंतर शंभर साठी सी, शंभर साठी सेंचुरी म्हणून सी, नंतर पाचशे साठी डी आणि एक हजार साठी एम, अशी संख्या चिन्ह वापरली. समजलं? एकदम सोपं आहे. एक साठी आय, पाच साठी व्ही, दहा साठी एक्स, पन्नास साठी एल, शंभर साठी सी, पाचशे साठी डी आणि एक हजार साठी एम. आता जे मधले उरले ते एक झाला, ठीक आहे, एक साठी आपण एक संख्या चिन्ह वापरलं. दोन साठी दोन रेषा, तीन साठी
तीन तीन
तीन रेषा, चार साठी मग नुसत्या रेषाच मारत बसायच्या, नुसत्या रेषाच मारत बसणार का?
चार. I V I V I V nine.
तर आपण काय करणार की जे दुसरं संख्या चिन्ह आहे ते आणि हे पहिलं या दोघांचा वापर करणार. हे जे संख्या चिन्ह आहे ते संख्या चिन्ह व्ही
कोणता
आणि त्या व्हीच्या मधून एक कमी केला, किती झाले? चार. व्ही म्हणजे पाच, पाच मधून एक कमी केला चार, बरोबर? म्हणजे आपल्याला ज्यावेळेस कमी करायचं असेल त्यावेळेस आपण तो डाव्या बाजूला लिहायचा आणि वाढवायचा असेल तर उजव्या बाजूला. जसं की आता समजा आपल्याला सहा लिहायचे, सहा म्हणजे पाच आणखी एक जास्त ना, म्हणजे पाच आणि उजव्या बाजूला एक रेष. समजलं? आता सात लिहूयात. सात लिहायचे असेल तर पाच आणि जास्ती आणखी दोन, बरोबर? समजा आपल्याला आठ लिहायचे असतील तर
V तीन रेषा
तीन रेषा. आता आपण तीन रेषापर्यंतच लिहू शकतो, बरोबर? पण नऊ लिहायचं म्हटलं तर आता नऊ लिहिण्यासाठी आपल्याला पुढचा जो दहाचा एक्स आहे तो वापरावा लागेल.
I
मग दहा साठी एक्स आहे, त्या एक्स मधून एक कमी करायचा म्हणजे नऊ होतील. समजलं? म्हणजे अशा पद्धतीने आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आहेत ते आणि रोमन संख्या चिन्हे आपण लिहू शकतो. लिहिताना फक्त आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की वाढवायचे असतील तर उजव्या बाजूला लिहा आणि कमी करायचे असतील तर डाव्या बाजूला लिहा. समजलं का? म्हणजे जसं की आपण इकडे काय केलंय, चार लिहायचे तर पाच व्ही आणि त्यातून एक कमी चार, बरोबर? तसंच समजा सहा लिहायचे तर काय, पाच आणि एक जास्त हा सहा. त्यासाठी पहिल्यांदा आता तुम्ही काय करा, ही जी संख्या चिन्ह आहेत, एक साठी आय, पाच साठी व्ही, दहा साठी एक्स, पन्नास साठी एल, शंभर साठी सी आणि पाचशे साठी डी आणि एक हजार साठी एम, हे लिहून घ्या. मग याच्या मधले आहेत ते लिहिताना आपण आपलं काय करणार आहोत की जे संख्या चिन्ह आहे त्याच्यातून कमी करायचे असतील तर डाव्या बाजूला दुसरं संख्या चिन्ह वापरायचं आणि जर वाढवायचे असतील तर उजव्या बाजूला. समजलं सर्वांना? हा, चला ते फळ्यावरचं हे आणि हे लिहून घ्या.
Sir sir.